नमस्कार मित्रांनो, Kajal Recipesमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. चला तर आज आपण बनवूया आंबील. आंबील हे महालक्ष्मी आणि ज्येष्ठ गौरींच्या पूजनासाठी नैवेद्यासाठी लागत असते. खास करून विदर्भामध्ये ही रेसिपी बनवली जाते. यासाठी मी इथे एक वाटी ज्वारी घेतलेली आहे. ही ज्वारी आपण पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. एक ते दोन पाण्याने आपल्याला ही ज्वारी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण ज्वारी ही व्यवस्थित धुवून घेणार आहोत आणि आता या ज्वारीचे पाणी आपण काढून घेणार आहोत. या ज्वारीमध्ये पाणी टाकून आपण ही रात्रभर भिजत ठेवणार आहोत. आपण बघू शकता आपली रात ज्वारी ही रात्रभर भिजलेली आहे. आता ही ज्वारीचे पाणी आपल्याला निथरून घ्यायचे आहे. पाणी निथरून झाल्यानंतर ही ज्वारी आपल्याला एका सुती कॉटनच्या कपड्यावर आपल्याला ही ज्वारी च्या दोन ताससाठी वाळत घालायची आहे. फॅन खालीच आपल्याला ही ज्वारी वाळत घालायची आहे. आपली ज्वारी ज्वारी ही वाळलेली आहे, आपण बघू शकता. आता ही आपण जो मिक्सरच्या भांड्यामधून जाडसर प्र काढू आपल्याला थोडी बारीक करून घ्यायची आहे. जास्त आपल्याला याचे पीठ बनवायचे नाही, थोडे आपल्याला ही ज्वारी जाडसर ठेवायची आहे. आपण बघू शकता अशा प्रकारे इथं मी ही दळून घेतलेली आहे. आता या एका बाउलमध्ये मी एक वाटी दही घेणार आहे. हे दही मी थोडे फेटून घेतलेले आहे. तसेच थोडी पाणी टाकून आपण घेणार आहोत आणि एक वाटी आपण ज्वारीचे बारीक पीठ घेणार आहोत. आपण मिक्सरमधून काढून घेतलेले हे पीठ आहे. आता हे आपण व्यवस्थित फेटून घेणार आहोत. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरची टाकून घेणार आहोत. तसेच अद्रक लसूण टाकून याची आपण पेस्ट करून घेणार आहोत. कढईमध्ये तेल तापल्यानंतर मोहरी जिरे टाकून घ्यायचे आहे. तसेच आपण हिरवी मिरची, लसूण आणि अद्रकची पेस्ट टाकून घेणार आहोत आणि हे आपण व्यवस्थित परतून घेणार आहोत.
आता यामध्ये आपण चिमूटभर हळद टाकून घेऊन हे हलवून घेणार आहोत. आता आपण या आंबीलसाठी आपल्याला तीन वाटे आपल्याला पाणी लागणार आहे. ज्या वाटीने आपण ज्वारीचे पीठ घेतले त्याच वाटीने आपण तीन वाटे पाणी घेणार आहोत. हे आंबील शिजण्यासाठी पाण्याचा वापर हा जास्त होतो, त्यासाठी आपण तीन वाट्या पाणी इथं घेतलेले आहे. एक चमचा आपण मिरेपूड टाकून घेणार आहोत. तसेच आपण गूळ टाकून घेणार आहोत. गूळ हे आपण आपल्या आवडीनुसार टाकून घ्यायचे आहे. आणि यामध्ये आपण थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आता या पाण्याला आपल्याला चांगल्या प्रकारे उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला उकळी लाग ला येऊ लागल्यावर आपल्याला हे कालवलेले पीठ, ज्वारीचे पीठ आपल्याला टाकून घ्यायचे आहे आणि हे योग्य प्रकारे आपल्याला मिक्स करत राहायचे आहे. गु यात गुठळ्या पडल्या नाही पाहिजे. आता आपण बारीक चिरलेल्या खोबऱ्याच्या काप टाकून घेणार आहोत आणि आता आपल्याला ही मंद आचेवर आपल्याला ही शिजून आंबील शिजून घ्यायचे आहे. अशा प्रकारे शिजत आल्यानंतर हे आंबील थोडे घटघट होत जाते, आपण बघू शकता. अशा प्रकारे आपण आंबील बनवून घेतलेले आहे. आपल्याला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा ट्राय करून बघा. आपण बघू शकता आपले आंबील बनवून तयार झालेले आहे. महालक्ष्मीसाठी, ज्येष्ठ गौरीसाठी हा प्रसाद बनवला जातो. आपण बघू शकता अशा प्रकारे आपले आंबील बनवून झाले आहे. धन्यवाद.